नमस्कार, मी जुन्या नवीन कपड्यापासून bag, purse, handbag, shopping bag, travel bag असे भरपूर प्रकारच्या बॅगा शिवते. असे तुकडे पडले असतात आपल्या घरामध्ये, छोटे मोठे म्हणतात, ब्लाऊज पीस म्हणा किंवा ड्रेस शिवला असतो, ड्रेसचा उरलेला तुकडा असतो जो आपण शिंप्याकडे तसंच टाकून येतो, तो त्याऐवजी आपण घरी घेऊन येऊ शकतो. आज आपण कापडाच्या तुकड्यापासून 5 pocket असलेला pouch शिवणार आहोत, ज्यात आपण वेगवेगळ्या वस्तू ठेवू शकतो. कापडाला अस्तर लावलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये तांदळाचं पोतं घातलेलं आहे आणि त्याला उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहेत. आपल्याला 22 इंच आणि 11 इंच ही साईज घेतलेली आहे. आपण 12 इंचाचे chain लागणार आहे, असे 5 chain आणि 5 runner लागणार आहे. आपल्याला असे मॅग्नेटिक बटन लागणार आहेत आणि त्याला असे हे वायसर लागणार आहेत. आता आपण bag शिवायला सुरू करूया. इकडच्या टोकापासून 3.5 इंचावर आपण एक रेघ मारणार आहोत, नंतर 3 इंचावर रेघ मारणार आहोत. तसंच इकडच्या बाजूने पण 3.5 इंचावर आणि 3 इंचावर रेघ मारणार आहोत. 3.5 इंचावर एक रेघ मारली आहे आणि 3 इंचावर एक रेघ मारलेली आहे. आपण आता हा भाग cut करूया. हे cut केल्यानंतर हे chain आहे ती अशी उलटी ठेवायची आहे आणि ह्याला टीप मारायची आहे आणि ही ह्या बाजूला chain ठेवून अशी टीप मारायची आहे. दोन्ही बाजूला टिपा मारून घ्या. दोन्ही बाजूला टीप मारून झाली आहे. तर आता हे असं दुमडून ह्याच्यावर प्रेस टीप मारून घ्या. अशा तऱ्हेने प्रेस टीप मारून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये runner घालू. ह्यात runner ॲड करून झालेला आहे. हा भाग, हा भाग आणि हा भाग cut करून घेऊया आणि तिथं हे असं ह्या पद्धतीनं runner लावून प्रेस टीप मारून घेऊया. अशा तऱ्हेने चारही ठिकाणी chain आणि runner लावून झालेला आहे आणि प्रेस टीप सुद्धा मारून झालेला आहे. हे बघा, आता आपण मागच्या बाजूला अस्तर लावणार आहोत आणि चारी बाजूला टीप मारून घेणार आहोत. चारी बाजूला अस्तर जोडून टीप मारून घेतला आहे. आता आपण इथं कडेला chain उलटी ठेवून टीप मारून घेऊन प्रेस टीप मारणार आहोत. chain लावून झाली आहे. आता आपण ह्याचा मध्य काढून घेऊन मध्य काढून टीप मारून घ्या. मध्य काढून टीप मारून झाली आहे. पहिल्यांदा आपण मध्ये टीप मारून घेतली आणि मध्येच्या जवळ जे आहे pocket त्या दोन्ही बाजूला आपण टीप मारून घेतलेली आहे. इथे एक आपला मोठा pocket झालेला आहे आणि इथंही आपला pocket झालेला आहे. तसंच या पद्धतीने ह्या बाजूलाही आपला pocket झालेला आहे. बघा, हे बघा, इथे एक मोठा pocket झाला आहे आणि इथं हा आपला छोटा pocket झाला आहे. आता आपण हे दुमडून घेऊन त्याचा सेंटर काढून घेऊया.
सेंटर काढून झाल्यानंतर ह्यात आपण runner ॲड करूया. इथं runner ॲड करून झाला आहे. ही आपली मधली टीप आहे, हा आपण नॉच केला होता. तर आता आपण हे उलट करून घेऊया. ह्या इथं जिथं cut केला आहे तिथं आपण हे chain ठेवून त्याच्यावर अशी टीप मारून घ्यायची आहे. ह्या बाजूला पण तसंच करायचं आहे. इथं जो नॉच दिसतो त्या ह्याच्यावर ठेवून अशी टीप मारून घ्यायची. असे दोन्हीकडे टीप मारून झालेली आहे. आपण त्याच्यावर हे असं कापड ठेवून टीप मारून घेऊया आणि असे दुमडून इथे एक टीप मारून घेऊया. अशा पद्धतीने दोन्ही बाजूला पायपिंग करून घेऊया. दोन्हीकडे पायपिंग करून झालं आहे. जे धागे दिसत होते ते आता पूर्ण झाकून गेलेले आहेत. आता हे आपण सरळ करून घेऊया. ह्याचे कोपरे व्यवस्थित काढून घ्या. हे मॅग्नेटिक बटन लावायचे आहे. इथे एक लावायचं आहे, त्याच्या विरुद्ध बाजूला हा हे ह्याला असे जोडणारे असतात. हे आपण ह्या बाजूला एक लावणार आहोत आणि ह्या बाजूला एक लावणार आहोत. मी इकडून 1 इंच आणि इकडूनही 1 इंच असे अंतर ठेवून एक डॉट मारतीये. असे दोन होल पाडून घेऊया. त्याच्यात आपण हे असं घालूया. त्याच्याच विरुद्ध बाजूला मी हे लावलंय आणि आत हे वायसर लावलंय. हे बघा, हे असं चिकटतं. आता आपण ह्या बाजूला सुद्धा लावून घेऊया. अशा तऱ्हेने चारी बाजूला मॅग्नेटिक बटन लावून झालेलं आहे. तुमच्याकडे मॅग्नेटिक बटन नसेल तर तुम्ही वेलक्रो सुद्धा लावू शकता. इथे कप्पा झालाय, इकडच्या बाजूला एक कप्पा झालाय. आतल्या बाजूला एवढा मोठा कप्पा झालेला आहे. हा मधला सुद्धा खूप मोठा झालाय कप्पा हा, हे बघा. आणि ह्या बाजूला सुद्धा कप्पा झालेला आहे. ह्याच्यात तुम्ही भरपूर वस्तू ठेवू शकता, ज्वेलरी ठेवू शकता, पावडरचा डबा ठेवू शकता, औषधं ठेवू शकता, सगळ्या व्यवस्थित वस्तू ठेवू शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं पॅक करून ठेवू शकता किंवा असं ओपनही ठेवू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे प्रत्येक नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा बघायला मिळेल.